नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की माझी लाडकी बहीण योजनेचं महत्त्वाचं अपडेट आणि ते अपडेट आहे बँक खात्यासंदर्भातलं. तर मित्रांनो, लवकरात लवकर पैसे जमा होण्यासाठी कोणत्या बँकचे खातं चालेल, प्रायव्हेट बँकचे खाते चालेल का, जॉईंट अकाउंट चालेल काय आणि या योजनेसाठी सगळ्यात चांगली बँक कोणती, तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरे या व्हिडिओमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला बँक संदर्भात येणाऱ्या ज्या काही अडचणी आहे तर त्या अडचणी या ठिकाणी सुटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. कारण 94% लोक फक्त व्हिडिओ बघतात, सबस्क्राईब करत नाही, लाईक करत नाही आणि शेअर करत नाही. त्यामुळे कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की प्रायव्हेट बँकचे खाते चालेल काय. तर कोणत्याही प्रायव्हेट बँकचं खातं या योजनेसाठी चालत नाही हे लक्षात घ्या. बऱ्याच जणांच्या कॉमेंट्स आलेल्या होत्या आणि बऱ्याच जणांनी फोन पण केलेले होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी प्रायव्हेट बँकचे खाते चालेल का, आमचे ऑलरेडी प्रायव्हेट बँकमध्ये खातं आहे. तर महाराष्ट्रामध्ये असलेल्या ज्या काही महत्त्वाच्या प्रायव्हेट बँक आहेत, जसे HDFC आहे, ICICI bank आहे, ॲक्सिस बँक आहे, Kotak Mahindra bank, Yes bank, cooperative bank, तर यासारख्या महत्त्वाच्या बँक्स महाराष्ट्रात आहे. पण या सगळ्या प्रायव्हेट बँक आहे, त्यामुळे या बँकचे खाते चालत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे जर आपण या भ्रमात राहाल की आपल्याकडे ॲक्सिस बँकचं खातं आहे किंवा HDFC बँकचं खातं आहे तर ते चालून जाईल, परंतु कोणत्याही गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी प्रायव्हेट बँकचं खातं चालत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे अजून वेळ गेलेली नाही, 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे आत्ताच आपण बँकमध्ये जाऊन 1-2 ते 3 दिवसामध्ये सहजपणे आपल्याला नॅशनलाइज बँकमध्ये खाते खोलता येईल. आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या नॅशनलाइज बँका कोणत्या आहे आणि सगळ्यात चांगली बँक या योजनेसाठी कोणती असणार आहे ते पण आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, यासाठी जे काही प्रायव्हेट बँकचं जर आपल्याकडे खातं असेल तर ते खातं चालत नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर पुढे बघूया आपण. आणि बघा मित्रांनो, आता या ठिकाणी म्हटलेलं आहे की यापैकी कोणत्याही बँकचे खाते चालेल. म्हणजे ह्या सगळ्या या ठिकाणी देण्यात आलेल्या ज्या काही बँक्स आहे तर ह्या सगळ्या बँक नॅशनलाइज बँक आहे, राष्ट्रीय बँक आहे, गव्हर्नमेंटच्या बँक्स आहे. त्यामुळे या कोणत्याही बँकचं खातं जर आपलं असेल तर ते खातं या योजनेसाठी चालेल आणि कोणतीही अडचण येणार नाही, सहजपणे आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर कोणकोणत्या बँक्स आहे? सगळ्यात चांगली बँक आहे बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर दुसरी आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, त्यानंतर bank of Baroda, Punjab national bank, त्यानंतर Canara bank, bank of India, postal bank. ह्या महत्त्वाच्या बँक महाराष्ट्रामध्ये आहेत आणि या सगळ्या नॅशनलाइज बँक आहे, राष्ट्रीय बँक आहे, गव्हर्नमेंटच्या बँक्स आहे आणि देशात चालणाऱ्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असेल किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या स्कीम्स असेल तर त्या सगळ्या स्कीमचे जे काही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर होतात तर ते याच बँकमध्ये ट्रान्सफर होतात, म्हणजे नॅशनलाइज बँकमध्ये ट्रान्सफर होतात. त्यामुळे प्रायव्हेट बँक चालत नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे यापैकी कोणत्याही बँकमध्ये आपलं जर खातं असेल तर ते चालून जाईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचा जर आपल्याला बेनिफिट घ्यायचे असेल तर यापैकी कोणत्याही एका नॅशनलाइज बँकमध्ये लवकरात लवकर खातं खोला आणि तोच अकाउंट नंबर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना त्या ठिकाणी जोडा आणि पासबुक अपलोड करा. तर मित्रांनो, अशा प्रकारे नॅशनलाइज बँक बद्दल आपण माहिती बघितली. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, आणि अतिशय महत्त्वाचं या ठिकाणी एक प्रश्न होता की जॉईंट खाते चालेल का? तर मित्रांनो, बऱ्याच जणांचं याच्या अगोदर काही मंत्र्यांनी स्टेटमेंट केली पण होती की जॉईंट खाते चालून जाईल, कोणतेही खाते असले चालेल. परंतु नंतरचे जे काही GR बदलत आले तर त्यामध्ये सांगण्यात आलं की बुवा जॉईंट खातं चालणार नाही. त्यामुळे जो लाभार्थी आहे तर त्याचं स्पेशल खातं असावं, जॉईंट खातं चालणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे जर आपण फॉर्म भरताना जॉईंट खातं त्या ठिकाणी दिलेलं असेल तर फॉर्म एडिट करा, नवीन लाभार्थ्याचं नवीन खातं खोला आणि तो अकाउंट नंबर त्या ठिकाणी टाईप करा आणि फॉर्म सबमिट करा. तर अशा प्रकारचा अपडेट जॉईंट खात्यासंदर्भातला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे अनेक जणांना बँक खात्यासंदर्भातले जे काही अडचणी होत्या आणि जे प्रश्न उपस्थित केलेले होते तर त्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या ठिकाणी बघितलेले आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.